श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षीभूतम् भावातीतं त्रिगुणरहितं भावातीत्रिगुणरहित नमामी भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असो आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नाम आमच्यासाठी ठेवले आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावे आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे जय जय रघुवीर समर्थ गुरु आज्ञा पालनाशिवाय दुसरे कर्तव्यच उरले नाही परमात्म्याकडे जाण्याचे अनेक मार्ग आहेत आपल्या गुरुंनी जो राजमार्ग दाखवला त्यानेच जावे मध्येच दुसरा मार्ग घेतला तर पल्ला कधीच गाठायचा नाही एका वैद्याचे औषध सोडून दुसऱ्या वैद्याचे घेतले तर पहिल्या वैद्याची जबाबदारी संपली तरीही मी माझ्या माणसाला सोडित नाही ही गोष्ट निराळी ज्या दिवशी मी तुम्हाला अनुग्रह देऊन आपला म्हटले त्या दिवशीच सर्व प्रापच्चिक आणि पारमार्थिक जबाबदारी गुरुवर सोपवून तुम्ही मोकळे झाला गुरु, गुरु आज्ञा पालनाशिवाय तुम्हाला दुसरे कर्तव्य चुरले नाही पण तुम्हाला असे वाटते कुठे विष हे आमटीत घातले काय किंवा भाजीत घातले काय दोन्ही त्याप्रमाणे त्या अभिमान व्यवहारात असला काय पारमार्थिक असला काय दोन्ही साधना दसला का दोनी मी कोण हे आधी जाणले पाहिजे परमात्मा कोण ते मग आपोआपच कळते दोघांचे हे स्वरूप एकच आहे म्हणजे दोघेही एकच आहेत परमात्मा निर्गुण आहे आणि तो जाणण्यासाठी आपणही निर्गुण असायला पाहिजे म्हणून आपण देहबुद्धी सोडली पाहिजे कोणतीही गोष्ट आपण जाणतो म्हणजे आपल्याला त्या वस्तूशी तदाकार व्हावे लागते त्याखेरीज जाणणेच होत नाही म्हणून परमात्म्याला जाणण्यासाठी आपणही नको का परमात्मा स्वरूप व्हायला यालाच साधू होऊन साधू सोळखणे किंवा शिवो भूत्वा शिवम यजेत असं म्हणतात आता कोणत्याही वस्तूचा आकार आपल्याला प्राप्त होण्यासाठी आपल्याजवळ तत्सदृश असे संस्कार पाहिजेत ते संस्कार त्या वस्तूच्या आघाताने प्रत्याघात रूपाने उद्भूत होतात नंतर त्या वस्तूचे ज्ञान होते म्हणून परमात्मा स्वरूपाला विरोधी असे संस्कार घालवून आपण आपले अंतःकरण पोषक संस्कारांनी युक्त केले पाहिजे साधन करून निष्पाप होऊ शकलो तर आपल्याला जगात पाप दिसणे शक्य नाही देवाच्या गुणाने आणि रूपाने त्याचे गुण आणि रूप मिळेल पण त्याच्या नामाने तो जसा असेल तसा सर्वच्या सर्व मिळतो म्हणून नाम हे साधन श्रेष्ठ आहे आपण भगवंताच्या नामात राहिले पाहिजे त्यातच जीवनातले सर्व सुख सामावले आहे याहून दुसरे काय मिळवायचे मी सुखाचा शोध केला आणि ते मला सापडले म्हणून मी तुम्हाला त्याचा निश्चित मार्ग सांगेन तो मार्ग म्हणजे भगवंताचे अनुसंधान होय मी अत्यंत समाधानी आहे तसे तुम्ही समाधानी जे मी सुरुवातीला सांगितले तेच मी शेवटी सांगतो तुम्ही कसेही असा भगवंताच्या नामाला सोडू नका अंतकाळी अगदी शेवटी सुटणारी वस्तू म्हणजे भगवंताचे नाम पाहिजे नामात शेवटचा श्वास केला पाहिजे याहून दुसरे काय मिळवायचे आजचे बोधवचन हो आपल्याकडून होईल तेवढे नाम घ्यावे न होईल त्याचा राम कैवारी आहे जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम समर्थ